Praise the Lord. सर्वांना नमस्कार. आजचा जो माझा संदेशाचा विषय आहे अत्यंत गांभीर्याचा आहे, अत्यंत महत्वाचा आहे. आपण हा संदेश होईपर्यंत प्लीज आपली जागा सोडू नका. आणि विशेष करून मी तुम्हाला सुरुवातीलाच विनंती करतो की हा जो संदेश तुम्ही ऐकाल त्यावेळेस जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्याला लाईक करा. याचं कारण माझ्यासाठी नव्हे, परंतु हजारो लोक वचन ऐकत आहेत आणि ज्यांच्यापर्यंत जात नाही त्यांना तुम्ही शेअर करा, ही माझी विनंती आहे. आजच्या माझ्या संदेशाचा विषय असा आहे की धर्मगुरूंचा दुष्काळ पडणार आहे. धर्मगुरूंचा पडणार दुष्काळ. आता तुम्ही म्हणा, धर्मगुरूंचा दुष्काळ पडणार, बापरे कसं आहे, थोडंसं आगळं वेगळं आहे, परंतु पवित्र बायबल त्याला किती सत्यता दर्शवित आहे याकडे आपण पाहणार आहोत. आमोस, पवित्र बायबलमध्ये आमोस पुस्तक याचा 8वा अध्याय आणि त्यामध्ये आम्ही पाहणार आहोत 11 वचन, आमोस 8 आणि 11 मध्ये स्वतः प्रभू परमेश्वर म्हणतो की पहा, असे दिवस येत आहेत की त्यात मी देशावर दुष्काळ आणेन. तो दुष्काळ पाण्याचा नव्हे, अन्नाचा नव्हे, तर तो परमेश्वराची वचने ऐकण्यासंबंधीचा दुष्काळ असणार आहे. त्यावेळेस समुद्रापासून त्या समुद्रापर्यंत लोक भटकतील, उत्तरेपासून पूर्वेपर्यंत लोक पडत झडत जातील, तर परमेश्वराचे वचन त्यांना प्राप्त करून घेण्यासाठी इकडून तिकडून धावतील, तरी ते त्यास प्राप्त होणार नाही. त्यावेळेस सुंदर तरुणी व तरुण तहानेने मूर्छित होतील. लक्षात घ्या प्रियांनो, आज आम्ही पाहणार आहोत की धर्मगुरूंचा दुष्काळ पडणार आहे. धर्मगुरूंचा दुष्काळ कसा पडणार आहे? तर जगामध्ये आजच्या ह्या स्थितीला तो दुष्काळ कसा पडणार आहे? आजच्या स्थितीला जगामध्ये अत्यंत वाईट आणि वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. पावसाने, पुराने, त्याचप्रमाणे ढगफुटीने गरिबी, आणि आम्ही पाहतो की असंख्य पिकांची नासाडी झालेली आहे, लोक मरत आहेत, रोगराई वाढलेली आहे. त्याचप्रमाणे जाळपोळ, दंगा, त्याचप्रमाणे आम्ही पाहतो की खून खराबी, अशा वेगवेगळ्या माध्यमातून आज देशामध्ये वाईट अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. ज्यावेळेस असं अपत्य येतं त्यावेळेस 100% नैसर्गिक रीतीने भौगोलिक, आर्थिक, सामाजिक रीतीने सर्व प्रकारे दुष्काळ आणि दुष्काळ त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतो. हा झाला नैसर्गिक रीतीने प्रियानो, परंतु आध्यात्मिक रीतीने धर्मगुरूंचा देखील दुष्काळ पडत आहे, पडत आहे, सुरुवात झालेली आहे. आम्ही जर पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी धर्मगुरूंचा छळ होत आहे, त्यांना मारहाण होत आहे, त्यांना जेल होत आहे, त्यांची धरपकड चालू आहे. पहा, बिहार, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, पंजाब, आम्ही पाहतो आसाम, मणिपूर, महाराष्ट्र, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही पाहतो की धर्मगुरूंना असंख्य प्रकारचा त्रास आणि असंख्य प्रकारच्या परिस्थितीला तोंड द्यावं लागत आहे. अरे ते तर जाऊ द्या, परंतु काही महाभागांनी धर्मगुरूंना सुपाऱ्या देत आहेत की 1 लाख, 11 लाख, 10 लाख, 5 लाख, एक धर्मगुरू मारला तर आम्ही अशा प्रकारे तुम्हाला पैसे देऊ, अशा पद्धतीने चालू आहे. लक्षात घ्या प्रियानो, आम्ही पाहतो की धर्मगुरू जर म्हटलं, काही विचारवंत म्हणतात की धर्मगुरू हा कसा असला पाहिजे. नक्कीच अगदी बरोबर आहे प्रियानो. धर्मगुरू हा खऱ्या अर्थाने जर आम्ही पाहिलं तर बुद्धिवान असला पाहिजे, धर्मग्रंथाचा अभ्यास त्याला असला पाहिजे. तो धर्मगुरू वर्तनाने, चारित्र्याने सुशिक्षित असला पाहिजे, लीन आणि नम्र असला पाहिजे. सामाजिक रीतीने, आध्यात्मिक रीतीने त्याने लोकांना आध्यात्मिक मध्ये वाढवलं पाहिजे. तो धर्मगुरू फक्त त्याच्या ड्रेसमुळं, त्याच्या झग्यामुळं, त्याच्या पंचामुळं किंवा त्याच्या राहणीमानावरून त्याला ओळखलं जाऊ नये, तर त्याच्या चारित्र्यावरून त्याला ओळखलं गेलं पाहिजे, त्याच्या संपूर्ण जीवनातून ओळखलं गेलं पाहिजे. हा खरा धर्मगुरू आहे. आणि म्हणून वेशभूषा किंवा त्याचं बोलणं रुचकर यावर आम्ही विश्वास न ठेवता त्याचं खरं जीवन काय आहे ते आम्ही पाहिलं पाहिजे. पवित्र बायबलमध्ये असं म्हणलेलं आहे, मत्तय कृत वर्तमान याचा 7वा अध्याय आणि 15 वचनामध्ये, खोट्या धर्मगुरू किंवा खोटे संदेष्टे याविषयी जपून राहा, कारण ते मेंढरांच्या वेशाने तुमच्याकडे येतात, पण ते अंतरी क्रूर लांडगे असतात. अंतरी, अंतःकरणातून क्रूर लांडगे असतात, ते फाडून टाकणारे असतात. आणि म्हणून हे आम्ही पाहिलं पाहिजे. बायबलमध्ये असंही म्हटलेलं आहे, पवित्र बायबलमध्ये मत्तय 7 आणि 16 ते 20 मध्ये, की झाडावरून फळ ओळखायचं नाहीये, तर फळावरून झाड ओळखलं पाहिजे की त्याच्यामध्ये काय फळ आहे, त्याच्यामधलं जीवन कसं आहे ते आम्ही ओळखलं पाहिजे, मग झाड ओळखलं पाहिजे. कारण प्रियानो, आम्ही फळ जर त्याच्यातले ओळखत नाही तर आम्ही काही पार करू शकत नाही. म्हणून धर्मगुरूच जर जगातील जर संपले ना दादा, तर मात्र जगामध्ये 100% अंधार आणि अंधार होणार आहे. परंतु आज आम्ही पाहतो पवित्र बायबलमध्ये प्रियानो, बऱ्याचदा आम्ही वाचतो नाही का, वाचना जर आता हा जो संदेश आहे, हे वचन आम्ही बऱ्याच वेळेस ऐकलेलं आहे, या वाचन आम्ही मनन चिंतन केलेलं आहे. लक्षात घ्या, बऱ्याच वेळेस आम्ही ऐकलेलं, अगदी संडे स्कूलच्या वयापासून आम्ही ते ऐकत आलेलो आहोत. आम्हाला हे म्हणायचं आहे की ज्यावेळेस तुम्हाला विचारलं जातं कशाचा दुष्काळ पडणार आहे, सरळ आपण काय म्हणतो माहितीये का? वचनाचा दुष्काळ पडणार आहे. वचनाचा दुष्काळ. नो, वचनाचा दुष्काळ नाहीये. आम्ही हे बारकाईने वाचत नाही, आम्ही ऐकत नाहीये. लक्षात घ्या, वाचत असताना आम्ही घाईघाईने वाचतो आणि वचनाचा आणि अर्थाचा अनर्थ मी करून घेतो, वचनाचा मी भंग करून घेतो. प्रियानो, वचनाचा दुष्काळ नाहीये. अहो, वचन म्हणजे देव, वचन म्हणजे आत्मा, वचन म्हणजे प्रभू, वचन म्हणजे जीवन, वचन म्हणजे सत्य, वचन म्हणजे मार्ग आणि वचन म्हणजे देव, वचन म्हणजे येशू. येशूचा दुष्काळ पडणार आहे का? वचन म्हणजे येशू दुष्काळ पडणार आहे का? नाही. अहो, मत्तय 24 आणि 35 मध्ये असं म्हटलेलं आहे, आकाश आणि पृथ्वी नाहीशी होईल, परंतु माझी वचने नाहीशी होणारच नाही, असं वचन आहे. म्हणजे कोणाचं काय नाहीशी होणार नाही? वचन येशू नाहीशी होणार नाही. येशू म्हणजे देव, त्याचा दुष्काळ नाही माझ्या भावांनो. तो वचन ऐकण्यासंबंधीचा दुष्काळ आहे. वचन सांगणार आहे तो तुम्हाला मिळणार नाही, वचन बोलणार आहे तो तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही म्हणार माझ्या घरामध्ये वाढदिवस आहे, माझ्या घरामध्ये मयत झालेली आहे, माझ्या घरामध्ये लग्न आहे, माझ्या घरामध्ये काही काही प्रसंग आहे, आम्हाला पाळक पाहिजे, पाळक पाहिजे, पाळक पाहिजे. नाही, बिलकुल मिळणार नाही, कारण दुष्काळ पडणार आहे. आज मणिपूरची परिस्थिती काय आहे, आज छत्तीसगडची परिस्थिती काय आहे, आज लखनौची परिस्थिती काय आहे, आज उत्तर प्रदेशची परिस्थिती काय आहे, आज पंजाबची परिस्थिती काय? प्रियानो, पाळक मिळायला तयार नाहीये. लक्षात घ्या. आणि म्हणून या ठिकाणी वचन आहे की धर्मगुरूंचा म्हणजे देवाच्या सेवकांचा दुष्काळ पडणार आहे. प्रियानो, देशामध्ये, तुमच्या देशामध्ये, आमच्या देशात ती परिस्थिती आज ह्या घडीला आम्ही पाहत आहोत. 2024 वर्षापूर्वी लिहिलेलं बायबल वचन आज पूर्ण होत आहे प्रियानो. म्हणून आम्ही एक विचार करणार आहोत की ह्या परिस्थितीमुळं आज समाजामध्ये जातीवाद, वर्णभेद, धर्मभेद या माध्यमातून प्रियानो एक दहशत निर्माण झालेली आहे आणि लोकांची, देवाच्या लोकांची पांगापांग झालेली आहे. लक्षात घ्या, पूर्वीच्या काळी पण दुष्काळ पडला होता. आम्ही जर पाहिलं पवित्र बायबलमध्ये उत्पत्ती 12 आणि 10 मध्ये ज्या वेळेस दुष्काळ पडला त्यावेळेस अब्राम हा मिसर देशामध्ये राहण्यासाठी गेला. मत्तय 12 आणि 10 मध्ये आम्ही पाहतो. आम्ही पाहतो याकोब 5 आणि 17 मध्ये की 3.5 वर्ष पृथ्वीवर दुष्काळ पडला. का? कारण पापच इतकं वाढलं की ते परमेश्वराकडे ओरडत गेलं, म्हणून एलियाने प्रार्थना केली आणि 3.5 वर्ष पृथ्वीवर पाऊस पडला नाही. त्या काळामध्ये परमेश्वराने मी पाहतो की पहिले राजे 17 आणि 1:7 मध्ये ज्यावेळेस दुष्काळ पडला त्यावेळेस परमेश्वराने एलियाची काळजी घेतली आणि त्याला करीत ओहळाजवळ जाण्यास सांगितलं. कावळ्यांनी त्याची खाण्याची आणि तिथं पिण्याची त्याची व्यवस्था केली. लक्षात घ्या प्रियानो, आज देव आमची काळजी घेऊ शकतो. त्या काळामध्ये अशी परिस्थिती होणार काही काळामध्ये, काही दिवसामध्ये. आमोस 8 आणि 12 मध्ये लोक ह्या समुद्राकडून त्या समुद्राकडे भटकतील. अत्यंत महत्वाचे आज ती परिस्थिती आहे. आज वचनासाठी, संदेशासाठी, धार्मिकतेसाठी लोक ह्या समुद्राकडून त्या समुद्राकडून भटकतील, उत्तरेपासून पूर्वेकडे पडत झडत जातील. लक्षात घ्या प्रियांनो, ती परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. परंतु वचन मिळणार नाही. वचनासाठी तडफड तडफड करतील प्रियानो. आज आम्ही पाहतो पवित्र बायबलमध्ये आमोस 8 आणि 13 मध्ये सुंदर तरुण मुली आणि तरुण मूर्छित होऊन पडतील. कशासाठी? वचनासाठी तळमळ करतील, पण भेटणार नाही. लक्षात घ्या प्रियानो, पवित्र बायबलमध्ये मत्तय 5 आणि 6 मध्ये म्हटलेलं आहे की जे नीतिमत्वाचे भुकेले आणि तहानेले ते तृप्त होतील. लक्षात घ्या प्रियानो, आज बरीच मंडळी आजच्या क्षणाला देखील वचनासाठी तळमळत आहे. वचन मिळणार नाही, कारण आम्ही पाहतो की पवित्र बायबलमध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत त्या गोष्टी पूर्ण होत आहेत. आणि म्हणून आम्ही पाहतो की धर्मगुरूंचा दुष्काळ पडणार आहे. प्रियानो, जर आम्ही पाहिलं पवित्र बायबलमध्ये आमोस 2:11 आणि 12 मध्ये त्यावेळेस परमेश्वराने संदेष्टे नेमले, पण परमेश्वराने नाझीर नेमले. नाझीर म्हणजे अधिकारी. परंतु त्या लोकांनी त्या संदेष्ट्याचं आणि त्या नाझीर लोकांचं किंवा त्या अधिकाऱ्यांचं न ऐकल्यामुळं परमेश्वर रागवला, परमेश्वर भडकला, परमेश्वराला क्रोध आला. आणि मग त्या परमेश्वराने असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे आमोस 8 आणि 11 मध्ये की येणाऱ्या काळामध्ये वचन ऐकण्यासंबंधीचा दुष्काळ पडेल. आज ती परिस्थिती 110% पूर्ण होत आहे. प्रियानो, आम्ही पाहतो की त्या काळातले लोक ते लोक संदेष्ट्यांना नशा पाणी करत होते, त्यांना द्राक्षरस पाजत होते आणि त्यांना आज्ञा केली त्या काळच्या लोकांनी, ए संदेश द्यायचा नाही, वचन द्यायचे नाही. आजही तीच परिस्थिती आहे. आजही लोक म्हणतात, हे संदेश द्यायचं नाही, चर्च चालवायची नाही, फोड थोड मोड तोड चालू आहे, मारहाण चालू आहे, जेल चालू आहे. आजही तीच परिस्थिती आहे जे आमोस 8, आमोस 2 या दोन्ही वचनामध्ये, दोन्ही अध्यायामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की वचन किती तंतोतंत पूर्ण होत आहे. आम्ही पाहतो प्रियानो, त्या लोकांनी काय झालं माहितीये का? पवित्र बायबलमध्ये रोम 1 आणि 21 मध्ये त्यांनी देवाला ओळखलं नाही. त्याही काळात आजही त्यांनी लोकांना देवाला ओळखलं नाही आणि आपल्याच कल्पनाने ते शून्यवत झाले आणि त्यांचे निर्बुद्ध मन अंधकाराने भरून गेले. त्या काळात आजही अंधकाराने त्यांचं मन, निर्बुद्ध मन भरून गेलेलं आहे. लक्षात घ्या. आणि म्हणून देवाच्या सेवेला या ठिकाणी अडखळण होत आहे. प्रिय, आम्ही पाहतो की सेम कंडिशन आणि तंतोतंत त्या वचनाप्रमाणे आज जगामध्ये होत आहे. म्हणून धर्मगुरूंचा, देवाच्या सेवकांचा, पादरी लोकांचा, पाळक असतील, स्वार्थिक असतील, त्यांचा दुष्काळ पडणार आहे. लक्षात घ्या. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही दुसरं एक वचन या ठिकाणी जर पाहिलं पवित्र बायबलमध्ये प्रियानो, अत्यंत वाईट आणि वाईट समय या ठिकाणी येत आहे. पवित्र बायबलमध्ये एलोन मस्क हा एक जागतिक लेवलवरचा मोठा बिझनेसमॅन आणि करोडपती व्यक्ती आहे. त्याने असं काही एक शोध लावलेला आहे. माझ्या भावांनो बहिणीनो, जी चिप आपण पाहतो 6 6 आणि 6, जी मायक्रोचिप त्याने एका माकडाच्या मस्तकात बसवली आणि 5 मनुष्यावर त्याने तो प्रयत्न केला आणि तो प्रयत्न केल्यानंतर आम्हाला पाहायला मिळतं की ते सक्सेस झालेलं आहे, सक्सेस झालेलं आहे. आणि आजही मी जगामध्ये पाहतो की 6 6 आणि 6 या वचनाप्रमाणे आज जगामध्ये घडामोडी होत आहेत, होताना दिसत आहे. आम्ही सावध असलो पाहिजे. हेच आम्हाला या ठिकाणी लक्षात येतं की ख्रिस्ती धर्मगुरू किंवा पवित्र बायबल ही किती सत्य आहे, हे किती आमच्यासाठी महत्वाचं आहे याचा आम्ही विचार केला पाहिजे. लक्षात घ्या प्रियानो, अशी जर परिस्थिती आहे, आम्ही सावध असणं अत्यंत गरजेची बाब आहे. आम्ही जर पाहिलं पवित्र बायबलमध्ये की धर्मगुरू हे जे असतात ना, हे आम्हाला काय करतात माहितीये का? आध्यात्मिक ज्ञान देतात, आध्यात्मिक शिक्षण देतात, आध्यात्मिक प्रवचन देतात, आध्यात्मिक आम्हाला ते चालवतात. हा, देशाबद्दल, राहणीमानाबद्दल सर्व स्थितीमध्ये आम्हाला ते चांगल्या प्रकारच्या गोष्टी शिकवत असतात. आम्ही त्यांचा आदर केला पाहिजे, आम्ही त्यांचा सन्मान केला पाहिजे, आम्ही त्यांना जवळ केलं पाहिजे. परंतु आज ते होत नाहीये, ते होत नाहीये.
धर्मगुरूंचा तिरस्कार केला जात आहे, धर्मगुरूंना मारहाण केला जात आहे प्रियानो, आणि जगामध्ये अंधकार निर्माण झालेला आहे. अंधकार म्हणजे काय बरं? अंधकार म्हणजे खून खराबी, अंधकार म्हणजे जाळपोळ, आतंकवाद, अंधकार म्हणजे वाईट व्यसन, जारकर्म, व्यभिचार. अंधकार म्हणजे प्रियानो एकमेकाला फसवणं, चोरी, याला अंधकार म्हणायचं. आणि ह्या अंधकाराने जगामध्ये हाहाकार पसरवलेला आहे. म्हणून <clears throat> पवित्र बायबलमध्ये प्रभू येशू म्हणतो योहान 8 आणि 12 मध्ये की मी जगाचा प्रकाश आहे. जो माझ्यावर विश्वास ठेवतो, जो मला अनुसरतो, त्याच्यामध्ये प्रकाश राहील, त्याच्यामध्ये जीवनाचा प्रकाश राहील, त्याचे जीवन बदलेल, तो प्रकाशमय होईल, तो कधी अंधारात चालणार नाही, तर तो त्याच्या जीवनामध्ये सतत प्रकाश राहील. प्रिय, आम्ही पाहतो की एक उदाहरण जर आम्ही पाहिलं की येशू ख्रिस्त हा लोकांना प्रकाश देणार आहे. येशू ख्रिस्त असं म्हणतो पुन्हा की तुम्ही जगाचे प्रकाश आहात. देवाचे जे सेवक आहेत ना, धर्मगुरू असतील, पादरी असतील, रेव्हरंड असतील, चर्च सभासद असतील, ख्रिस्ती लोक असतील, ज्यांनी ख्रिस्तावर विश्वास ठेवला, ज्यांनी ख्रिस्ताला अंगीकृत केलं, अशा लोकांसाठी प्रभू येशू म्हणतो तुम्ही जगाचे प्रकाश आहात. म्हणजे जगातला जो अंधार आहे तो दूर करण्यासाठी तुम्हाला परमेश्वराने जगामध्ये पाठवलेला आहे. आणि आज परिस्थिती अशी होऊ लागलेली आहे, त्याच प्रकाशाला, त्याच प्रकाशाच्या किरणाला लोक खतम करत आहे. म्हणजेच अंधकार लवकरात लवकर जास्तीत जास्त प्रमाणात येणार आहे. आम्ही जर पाहिले, एक उदाहरण जर पाहिलं, <clears throat> सूर्य जसा मानवाला प्रकाश देतो तसे येशू ही लोकांना प्रकाश देतो, थांबत नाहीये. सूर्य कोणाचा भेदभाव करत नाहीये. हा नीतिमान आहे, हा पापी आहे, हा गरीब आहे, श्रीमंत आहे, हा करोडपती, हा भिकारी आहे. नाही, सूर्य उगवतो, सर्वांवर सारखं प्रेम करतो आणि सर्वांना प्रकाश देतो. बरीच मंडळी अशी आहे की सूर्याकडे पाहण्यासाठी त्यांचे डोळे बंद होतात, बरोबर आहे. आणि मग आम्ही पाहतो की सूर्याकडे पाहण्याची त्यांची जिज्ञासा होत नाही. लक्षात घ्या प्रियानो. परंतु सूर्य मात्र एका ठिकाणी स्थिर असतो. तसा प्रभू येशू ख्रिस्त देखील आम्ही त्याच्याकडे पाहिलं तर तो एका ठिकाणी स्थिर आहे, तो भेदभाव करत नाहीये, सर्वांना प्रकाश देण्याचं काम करतो आणि तो अंधकार दूर करण्याचा प्रयत्न करतो. योहान 1:9 मध्ये असं म्हटलेलं आहे की जगातील सर्व प्रकाशाचा उगम स्रोत प्रभू येशू ख्रिस्त आहे. लक्षात घ्या प्रियानो. आणि म्हणून आज आम्ही पाहतो की जगामध्ये दुष्काळ पडत आहे तो केवळ आणि केवळ माझ्या भावांनो धर्मगुरूंचा. धर्मगुरू जर जगातील नष्ट झाले तर 110% जगामध्ये अंधकार पसरणार आहे. म्हणून मी आज सर्व धर्मगुरूंना आव्हान करणार आहे पवित्र वचनानुसार. लक्षात घ्या, इफिस 5 आणि 16 मध्ये म्हटल्याप्रमाणे संधी साधून घ्या, वेळ फार कठीण आहे. जगाकडे लक्ष द्या. आज जग आणि जग तर जाऊ द्या, परंतु आपला देश हा नाश पावत आहे. जगामध्ये वेगवेगळ्या क्षेत्राकडे तुम्ही लक्ष लावा की जगामध्ये आतंकवाद, जाळपोळ, भांडण तंटा आणि वेगवेगळ्या प्रकारची घटना वाईट अशा घडत आहेत. आज आम्ही सेवक, आम्हाला संधी आहे की सुवार्ता प्रसार करण्याची. आज आम्हाला संधी आहे खरं देवाचं वचन त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची. आज लोक दहशतीमध्ये आहेत, आज लोक घाबरून गेलेले आहेत, आज लोक टेन्शनमध्ये आहेत, उद्या काय होईल त्यांना एकदम त्या धास्तीमध्ये ते आहेत. परंतु आजचे सेवक आणि सेविका कदाचित इफिस 4 आणि 11 प्रमाणे कोणी प्रेषित आहे, कोणी संदेष्टा आहे, कोणी सुवार्तिक आहे, कोणी पाळक आहेत, कोणी शिक्षक आहेत. देवाने चांगल्या प्रकारचं त्यांना ज्ञान दिलेलं आहे, बुद्धी दिलेली आहे, टॅलेंट आहे, पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने भरलेलं आहे, चांगल्या प्रकारच्या कृपादानाने ते भरलेलं आहे, त्यांना काउन्सिलिंग करण्याचं दान आहे, त्यांना गाण्याचं दान आहे, वेळ प्रकारच्या माध्यमातून ते सेवा करत आहेत. त्यांची सेवा खरोखर वाखणण्यासारखी आहे. परंतु हे धर्मगुरू, हे सेवक स्वतःचा स्वार्थ आणि स्वतःची दुकानदारी चालवत आहेत. जे व्हिजन मत्तय 28:18-19 मध्ये जी महान आज्ञा आहे त्या आज्ञेकडे त्यांचं लक्ष नाहीये. जे प्रभू येशूचं दर्शन आहे त्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही. फक्त स्वतःचं पोट, स्वतःचं घर आणि एक छोटीशी मंडळी त्यामध्ये गर्क आहे. नंबर 2, बरेचसे सेवक सेविका असे आहेत दादा की ते स्वतःचं ज्ञान लोकांना पाजळत आहेत. मी किती ज्ञानी आहे, काय काय मंथन चालू आहे, काय काय डिबेट चालू आहे, लक्षात घ्या. एकमेकाला वाईट वक्त बोलत आहेत, शिवीगाळ करत आहेत. तू मैदान में आजा, मैं तेरे तरफ देखता हूं. एकमेकाला सिंह म्हणतात, एकमेकाला कुत्र म्हणतात, डुक्कर म्हणतात, काय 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 शब्द वापरत आहेत. लाज वाटण्यासारखी ती गोष्ट आहे, लक्षात घ्या. तुम्ही ज्ञानी आहात, हुशार आहात, पंडित आहात, पवित्र बायबलचं ज्ञान आहे, परंतु जो मीपणाचा आत्मा तुमच्यामध्ये शिरलेला आहे सैतानाचा, तो लवकर काढणं गरजेची बाब आहे. कारण जे नवीन विश्वासणारे लोक आहेत, जे नवीन प्रभूमध्ये येणारे लोक आहेत, त्यांच्यावर तो परिणाम होऊ लागलेला आहे. नंबर 2, जे विधर्मी मंडळी आहेत, जे अविश्वासी आहेत, त्यांच्यावर परिणाम होत आहे. नंबर 3, लोक तुम्हाला तुमचे डिबेट पाहून, तुमच्या डिबेटकडे पाहून ऐकून हसत आहेत, याकडे तुम्ही लक्ष द्या.
माझं आव्हान आहे, या शेवटच्या काळामध्ये मत्तय 24 यावर बोला, खणखणीत बोला, कडक शब्दात बोला. लोकांना सांगा शेवटचा काळ जवळ आलेला आहे. पश्चातापासाठी बोला, जीवन बदलण्यासाठी बोला. मी म्हणेल प्रकटणे 13:14 ते 18 यावर बोला. 666 तो श्वापद, तो सैतान जगाचं राज्य गिळंकृत करणार आहे. तो लवकर येत आहे, नवे उठला आहे, काम चालू झालेलं आहे, त्यावर बोला. मी म्हणेल दानियल 12 यावर बोला. अंत समय जवळ आलेला आहे. आम्ही हे सगळं सोडलं आणि हा असा, तो तसा, ती तशी, त्याने हे केलं आणि त्याने ते केलं. तू मैदान में आजा, मैं तेरे तरफ देखता हूं. आपली स्टाईल, आपली केशभूषा, आपलं बोलणं चालणं लक्षात घ्या. अरे हे बंद करा हे सगळं, कारण याचा परिणाम जगावर होत आहे, मंडळीवर होत आहे. जे देवाच्या राज्यामध्ये लोक आलेले आहेत ते जर बाहेर गेले निघून तर त्याचा जाब तुम्हाला द्यावा लागणार आहे. लक्षात घ्या. म्हणून या शेवटच्या काळामध्ये लोकांना कडक भाषेमध्ये देवाच्या राज्याबद्दल आम्ही सांगणं गरजेची बाब आहे. दुसरी गोष्ट, पीक पिकलेलं आहे हो, फक्त आता त्याला कापायची वेळ आलेली आहे. प्रेषित पौल म्हणतो पवित्र बायबलमध्ये की मी तुम्हाला सुरुवातीला दूध पाजलं, आता मी तुम्हाला जड अन्न देत आहे. आज लोकांना जड अन्नाची गरज आहे. त्यांना चांबळीत चोंबळीत बसू नका. दादा तू असताना ताई तू तशी, नो, कडक वचन द्या, कडक शब्दामध्ये बोला, त्यावेळी त्यांचे जीवन बदलणार आहे. आता चांबळण्याचे चोंबळण्याचे दिवस गेलेले आहे. एकमेकांचा द्वेष, एकमेकाबद्दलची टीका आणि निंदा, मी फार ज्ञानी, मी फार हुशार, मी फार पंडित आहे, मी फार अभ्यासाचा गाडी अभ्यासाचा, मी अगदी ओतप्रोत पवित्र बायबल उकळून पिलेलो आहे, ह्या जर भावना असतील तर तुम्हाला सैतान तुम्हाला गिळंकृत करणाऱ्या लक्षात असू द्या. म्हणून हे डिबेट्स वगैरे ज्या गोष्टी आहेत ह्या काढून टाका आणि प्युअरली प्युअर देवाचं वचन तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. बरीच मंडळी म्हणतात तू मसीह मार्केट में आजा, मैं तेरे तरफ देखता हूं. अरे काय मार्केट, काय धंदा लावला, बिझनेस लावला, मसीह मार्केट काय लावलेलं आहे, लक्षात घ्या. म्हणून माझी विनंती आहे सर्व तमाम सर्व धर्मगुरूंना, जे देवाच्या आत्म्याने भरलेले सेवक, कडक शब्दामध्ये शेवटच्या काळाबद्दल संदेश द्या. आज ती गरज आहे लोकांना. देवाच्या राज्यातून बाहेर काढण्याची गरज नाहीये. तुमचं ज्ञान कोणी ऐकायला तयार नाहीये. देवाला खरं वचन पाहिजे, लेकरांना खरं वचन पाहिजे आणि खरं त्यांना आत्मिक वाढ त्यांची होणं गरजेची बाब आहे. बाकीच्या गोष्टींची त्यांना गरज नाही. आणि जर असं असेल तर मग आम्ही पाहतो की आमोस 2:11 आणि 12 मध्ये देखील ते संदेश ते तसे होते तसे आम्ही असू नये. म्हणून परमेश्वर म्हणतो की मी ह्या शेवटच्या काळामध्ये अन्नाचा नव्हे, पाण्याचा नव्हे, तर ह्या देशावर वचन ऐकण्यासंबंधीचा दुष्काळ पाडणार.
लक्षात घ्या प्रियानो, आजचा संदेशाचे वचन अत्यंत महत्वाचं आहे. जर या वचनाप्रमाणे आम्ही अनुकरण केलं आणि खऱ्या अर्थाने आम्ही जर अंग झाडून जर सेवा केली तर 100% देव आपलं सर्वांचं नाव त्या जीवनाच्या पुस्तकात लिहिल्याशिवाय राहणार नाही. आणि जे काम, जे व्हिजन, जे दर्शन आम्हाला दिलेलं आहे सुवार्ता प्रसार करण्याचं, ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या शेवटच्या काळामध्ये आम्ही सर्वजण सज्ज होऊन देवाच्या कार्याला सुरुवात करणार आहोत. Thank you. God bless you.